नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील एक विशेष शेळीची जात कोकण कन्याळ. शेळीपालन करणाऱ्यांसाठी ही जात का सर्वोत्तम पर्याय आहे, याच्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेळीपालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर माहिती मिळवा. व्यवसायासाठी जात निवड महत्त्वाची. शेळीपालनासाठी आपल्याला फायदा देऊ शकेल आणि उपयुक्त अशा जातीची निवड करणे खूप महत्त्वाचे आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण शेळीच्या एका महत्त्वपूर्ण जातीविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे आता तुम्ही देखील शेळीपालन व्यवसायाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नफा मिळवण्याच्या विचारात असाल तर तुम्ही कोकण कन्याळ या जातीच्या शेळ्यांचे पालन करू शकतात. कोकण कन्याळविषयी माहिती. कोकण कन्याळ या जातीच्या goat farming शेळीचा विचार केला तर ही कोकण किनारपट्टीलगत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, दोडामार्ग आणि कुडाळ या भागातील असून विदर्भात देखील या जातीच्या शेळ्या काही प्रमाणात आढळतात. प्रामुख्याने मांस उत्पादनासाठी ही शेळी उपयुक्त असून दर 2 वर्षात तीनदा करडांना जन्म देते. किती वजन मिळते? ही शेळी वयाच्या 17व्या महिन्यात पहिल्यांदा विते. तसेच तिचे 2 वेतातील अंतराचा विचार केला तर ते 8 महिने इतके असते. या शेळीचा सरासरी दूध उत्पादन काळ 97 दिवसाचा असून या कालावधीत 60 लिटर दूध देते. त्यासोबत या शेळीचा भाकड काळ 84 दिवसांचा असतो. कोकण कन्याळ जातीच्या नराचे वजन हे 25 किलो तर मादी शेळीचे वजन 21 किलोपर्यंत भरते. 1 ते 1.5 वर्षाच्या बोकडाच्या मटणाचा उतारा 53% इतका असतो. शेळीचे शारीरिक गुणधर्म. या जातीच्या शेळीच्या वरच्या जबड्यावर पांढऱ्या व तांबूस रंगाचे पट्टे असतात. या जातीच्या शेळीचे पाय लांब असून पायावर काळा पांढरा रंग असतो. पाय लांब व मजबूत असल्यामुळे या शेळ्या डोंगराळ भागात सहज जुळवून घेतात. शिंगे टोकदार असतात व कपाळ चपटे व रुंद असते. शिंगे हे सरळ व मागे वळलेली असतात. नाक रुंद असते व स्वच्छ असते. कोकण कन्याळ शेळी ही शेळीपालनासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. कमी खर्चात अधिक नफा देणारा हा व्यवसाय शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच उपयुक्त आणि फायदेशीर माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.